या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क करा. केरळच्या धर्तीवर महाराष्ट्रातील सर्कसमधील कलावंतांना राज्य शासनाकडून अनुदान मिळावे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे वैभव गंगणे यांची आग्रही मागणी. निवेदनावर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांचा सकारात्मक प्रतिसाद. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे हे स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर दौऱ्यावर आले होते. शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेरभाई भाग बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी सुनीलजी तटकरे यांना महाराष्ट्रात एकमेव राहिलेली राजकमल सर्कसमधील कलावंतांना केरळच्या धर्तीवर महाराष्ट्रातही राज्य शासनाकडून अनुदान मिळण्याबाबत निवेदन दिले. समाज घटकातील महत्त्वाचा घटक कलाकार. या कलाकार हे जीवनातील सर्व दुःख बाजूला ठेवून आपल्या कलाशैलीतून समाजाला नेहमी आनंदी ठेवत असतात. काम असेल तेव्हाच चार पैसे या कलाकारांच्या पदरात पडतात. इतर वेळेस या कलाकारांना हाताला काम मिळत नसल्याने त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्यावर उपास मारायची वेळ येते. कौटुंबिक उदरनिर्वाहाचा प्रश्न अशावेळी मुख्यतः उपस्थित होतो. केरळमध्ये असणाऱ्या सर्कसमधील कलावंतांना त्यांच्या सरकारकडून अनुदान मिळते, त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील सर्कसमध्ये काम करणाऱ्या गरजू कलावंतांना राज्य शासनाकडून तात्काळ अनुदान मिळावे व या कलावंतांना न्याय द्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनाला प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. याचा शासन स्तरावर नक्कीच पाठपुरावा करून कलावंतांना न्याय मिळवून देऊ असा शब्द त्यांनी यावेळी दिला.
सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या आदरवड आदरणीय अजितदादा पवार यांना व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्याचसोबत आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते. यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिर येथे भव्य नागरिक त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. आपल्या नेत्याचे विचार ऐकण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा नव्हे व संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रवादी समर्थक हुतात्मा स्मृती मंदिरात आले होते. अशा वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रातील एकमेव राहिलेली राजकमल सर्कस यामधील कलावंतांना राज्य शासनाकडून अनुदान मिळावे यासाठी आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्याकडे आज आम्ही निवेदन दिलो आहोत. या निवेदनावर साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देत नक्कीच त्या कलावंतांना न्याय देऊ असा शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाला दिलेला आहे. केरळच्या धर्तीवर महाराष्ट्रातील राजकमल सर्कसच्या कलावंतांना त्या ठिकाणी अनुदान मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया नेहमीच अग्रेसर आहे. या देखील यापुढे देखील येणाऱ्या काळात अजितदादा सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर मी त्यांना हे या प्रकारचे निवेदन देणार आहे. सातत्यानं आम्ही सामाजिक उपक्रमाबाबतीत न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करत असतो.
आज साहेबांचा दौरा आणि साहेबांचे विचार हे आम्हाला प्रेरणादायी ठरले असं म्हणायला हरकत नाही. जय राष्ट्रवादी, एकच वादा, अजित दादा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.